मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच काही चांगल्या मालिकासुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसत आहे. यातच झी मराठीवर सुद्धा काही दिवसापूर्वीच शिवा पारू नवरी मिळे हिटलरला, पुन्हा कर्तव्य आहे आणि लाखात एक आमचा दादा या नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या होत्या. यामध्ये आणखी एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. ही मालिका म्हणजे सावळ्याची जणू सावली. तर या नव्या मालिकेमुळे झी मराठीवरील तब्बल 20 वर्ष चाललेली मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेचं नाव आहे होम मिनिस्टर. तर मंडळी, आदेश बांदेकर यांचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम 13 सप्टेंबर 2024 रोजी सुरू झाला होता. 6 भागांचा हा प्रवास आता 13 सप्टेंबर 2024ला पूर्ण होत आहे. तर आदेश भाऊजी यांचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम तब्बल 20 वर्षानंतर आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर या 20 वर्षाच्या प्रवासात आदेश बांदेकर यांनी संपूर्ण महाराष्ट्र फिरत विविध प्रकारचे खेळ घेत लाडक्या वहिनींना पैठणी भेट दिली होती. आता आदेश बांदेकरांचा हा खेळ कायमचा बंद होत आहे. याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.